यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेवाला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. आम्ही सगळेजण बेबीच्या देठापासून सांगत होतो, अरे संविधान बदललं जाणार नाही, संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम काँग्रेसवाल्यांनी केलं, काँग्रेसवाल्यांनी त्यांचा निवडणुकीमध्ये पराभव केला वगैरे वगैरे वगैरे. परंतु लोक त्या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. आम्ही पण कांद्याच्या बद्दल विशेषतः माझ्या नाशिक, नंतर पुणे, नंतर अहमदनगर अशा काही जिल्ह्याशी संबंधित हा कांद्याचा विषय, तेव्हा पण मी मोदी साहेबांना सांगितलं की बाबा हे एक्सपोर्ट चालू करा. निवडणुका जाहीर झाल्या झाल्या एक्सपोर्ट चालू झाला असता तरी देखील.
लोकसभा निवडणुकीचं राज्यातलं मतदान संपलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभेच्या तयारीला सुरुवात केली. Ajit Pawar यांच्या उपस्थितीत मुंबईत पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि या बैठकीत छगन भुजबळांनी भाजपला थेट इशारा दिला. पण त्यानंतर Ajit Pawar भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी केलेल्या विधानांमुळे 4 जून नंतर काय होणार याची चर्चा सुरू झाली आहे. पाहुयात Ajit Pawar नेमकं काय म्हणालेत.
वेगवेगळ्या बराचसा अनुभव निवडणुकीच्या निमित्तानं आला. मला बऱ्याचदा वाटायचं की देश पातळीवरची निवडणूक आहे का कुठली निवडणूक आहे, कुठलाही मुद्दा चालायचा. रोज सकाळी 9:30-10ला तर भोंगा वाजतोच, तो तर काही हटतच नाही. मग ते काहीतरी भोंगा वाजला की त्याला कोणीतरी उत्तर द्यायचं आणि मीडिया पण त्याच बातम्या चालवतो. अशा पद्धतीनं म्हणजे देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक, 140 कोटी जनतेचा कारभार 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये स्थिर राहू शकतो ही निवडणूक. आणि असं असताना मात्र कुठंतरी जातीपातीचा विचार केला जात होता. आता वास्तविक मायनॉरिटीच्या बद्दल एवढे चांगले निर्णय, मी पण अनेक वर्ष सरकारमध्ये आहे, मी पण काँग्रेसच्या बरोबर, म्हणजे भुजबळ साहेब असतील, आम्ही सगळ्यांनीच अनेकांनी काँग्रेसच्या बरोबर पण सरकार आम्ही चालवले, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर पण सरकार चालवलं, त्याच्यामध्ये आत्ता आम्ही एकनाथराव शिंदे देवेंद्रजींच्या बरोबर पण सरकार त्या ठिकाणी चालवतो. आणि या सगळ्या काळामध्ये जे जे आत्ता निर्णय झाले त्याच्यात सगळ्यात चांगले निर्णय ह्यावेळेस झालेले तर मायनॉरिटीला चांगल्या प्रकारचा निधी आपण आमदारांच्या मार्फत दिलेला होता. मौलाना आझाद महामंडळाला 1000 कोटी रुपयाचं भागभांडवल त्या ठिकाणी केलेलं होतं. त्याच्या संदर्भामध्ये आपण दफनभूमी, स्मशानभूमी, वक्फ बोर्ड ह्याच्या सगळ्याचे जे काही प्रश्न अडीअडचणी असतात, उर्दू शाळा ह्या सगळ्याच्याबद्दल त्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलेलं होतं, जे कधीच पाठीमागे इतक्या मोठ्या प्रमाणावर घातलं गेलेलं नव्हतं आणि वातावरण त्या ठिकाणी चांगलं होतं. मगाशी जे काही प्रफुल्लभाईंनी सांगितलं, थोडासा ओझरता उल्लेख भुजबळ साहेबांनी केला. मी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या देशातनं आलेल्या मान्यवरांना पण आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या माझ्या सहकाऱ्यांना पण सांगू इच्छितो, काही झालं तरी शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सोडलेली नाही, पुढेही कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणार नाही. आपण एकत्र काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे मंत्रालयाच्या पलीकडं, तिथून आपण देश बचाव संविधान बचाव असा एक मोर्चा काढला होता आणि मी त्यावेळेस फारुख अब्दुल्ला वगैरे सगळ्यांना आपण बोलवलं होतं आणि सगळ्यांनी चालत जाऊन शिवाजी महाराजांच्या गेटवे ऑफ इंडियाच्या पुतळ्यापाशी आपण गेलो आणि तिथं त्याचा समारोप तिथं केला. मी नंतर काहींना विचारलं, देश बचाव संविधान बचाव हे कसं काय आलं? म्हणले नाही, त्याच्यामध्ये कधी कधी नरेटिव्ह सेट करावा लागतो, नरेटिव्ह सेट करावा लागतो. कुणी काही म्हणलेलं नव्हतं संविधान बदलायचं काही, आणि तसंच हे आत्ता झालं. आम्ही सगळेजण बेंबीच्या देठापासून सांगत होतो, अरे संविधान बदललं जाणार नाही, संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम काँग्रेसवाल्यांनी केलं, काँग्रेसवाल्यांनी त्यांचा निवडणुकीमध्ये पराभव केला वगैरे वगैरे वगैरे. परंतु लोक त्या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते आणि सांगण्याचा रामदास आठवले पण प्रयत्न करत होते, आम्ही पण सगळे प्रयत्न करत होतो. ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला, त्यांनी सांगितलेलं पण खरं आहे. आम्ही पण कांद्याच्याबद्दल विशेषतः माझ्या नाशिक, नंतर पुणे, नंतर अहमदनगर अशा काही जिल्ह्याशी संबंधित हा कांद्याचा विषय, तेव्हा पण मी मोदी साहेबांना सांगितलं की हे एक्सपोर्ट चालू करा. निवडणुका जाहीर झाल्या झाल्या एक्सपोर्ट चालू झाला असता तरी देखील यांनी तर मी त्या दिवशी नाशिकच्या सभेमध्ये मी सुनील तटकरे यांना, प्रफुल्लभाईंना सांगितलं की भुजबळ साहेबांना तिथं पक्षाच्या वतीने बोलायला संधी द्या. त्यांनी पत्र पण त्यांना दिलं. पण त्या एकेका गोष्टीचा उल्लेख काय होतं, 5 वर्ष किती काही काम केलं तर कमी फार लक्षात ठेवता असं नाही. आपल्या इथली शॉर्ट मेमरी जगात कुठं बघायला मिळणार नाही, अशी शॉर्ट मेमरी आपली भारतीयांची आहे, ही फॅक्ट आहे. त्याच्यावर त्या 3-4 महिन्यात काय चालतंय, 5-6 महिन्यात, त्याच्यावरच इलेक्शनचा सगळा बाकीचं हे चालतं, म्हणजे काय होणार काय नाही होणार असं. आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी काळजी केली पाहिजे, घेतली पाहिजे. कधी कधी आम्हाला सांगितलं जायचं, जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो. म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात. आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर, म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय. ह्याही गोष्टी ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणतो, ह्या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढं जायचं म्हणतो, मनुस्मृती वगैरे भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत आपण सरकारमध्ये असेपर्यंत तरी तसं आपण कोणी होऊन देणार नाही, तुम्ही काळजीच करू नका. कारण माझं स्वतःचं दीपकशी पण बोलणं झालेलं आहे की सरकार, दीपक पण पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचाच, आपणच त्याला आमदार केला आणि नंतरच्या काळात काही बदल झाला ती गोष्ट वेगळी. वेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. भुजबळ साहेबांनी त्याचा <clears throat> उल्लेख केला की आपण साधारण 54 निवडून आलेलो होतो. उद्याच्याला 288 जागांचा ज्यावेळेस निर्णय घेतला जाईल त्यावेळेस काय होईल त्याच्याबद्दल काळजी वाटणं साहजिक आहे, मी नाही असं म्हणत नाही, परंतु तसं काही समजण्याचं कारण नाही. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पक्षाचा, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवला जाईल. त्या त्या जिल्ह्यामध्ये साधारण काही ना काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळेलच अशा प्रकारची आखणी करूनच आणि थोडंसं सुरुवातीपासूनच ह्याच्यामध्ये लक्ष घालून, कारण नंतर नंतर काही काही वेळेस इतका शेवट, आता नाशिकच्याच जागेच्या संदर्भात तुम्हाला आठवत असेल, तिथं खाली बहुतेक आमदार आपल्या विचाराचे होते, म्हणजे भाजपाने आपल्या विचाराचे, आणि तिथली जागा तिथं देत असताना थोडा विलंब लागला आणि त्याच्याबद्दल अनेकदा माणिकरावांनी असेल, सरोजने असेल, बाकीच्या आमच्या हिरामणने असेल किंवा इतर माझ्या सहकाऱ्यांनी पण तिथल्या बोलून दाखवलं की याच्याबद्दल असं करून चालणार नाही. आणि मग समोरचे लोक कामाला लागतात, प्रचाराला लागतात आणि त्याचा फटका हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना म्हणजे महायुतीला बसतो.
Ajit Pawar आंनी कार्यकर्त्यांपुढे भाषण केलं आणि ते वास्तववादी मुद्द्यांवर केलं. 4 जूनला निकाल काहीही लागला तरी विधानसभा निवडणुकीत या मुद्द्यांवरून सर्वच पक्षांना भूमिका ठरवाव्या लागणार आहेत, असे संकेत Ajit Pawarांनी दिले आहेत का, अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.